Bigg Boss मराठीचा यंदाचा म्हणजेच दुसरा आठवडा हा भाऊचा धक्का एपिसोडसाठी फारच विशेष असणार आहे. पहिल्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी निक्कीची शाळा घेतली होती, तर आता या आठवड्यामध्ये भाऊच्या धक्क्यावर ते जान्हवीची बोलती बंद करताना दिसणार आहेत. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात बांगड्यांचं महत्त्व हे अतिशय जास्त प्रमाणात असतं. याला सौंदर्याचं प्रतीक देखील मानलं जातं आणि याच बांगड्यांवरून जान्हवीने केलेलं भाष्य हे संपूर्ण महाराष्ट्राला खटकलंय आणि याचवरून भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख जान्हवीला चांगलंच सुनावताना दिसणार आहेत. नुकताच आलेल्या एका प्रोमोमध्ये रितेश देशमुख जान्हवीला तिच्या वक्तव्यावर जाब विचारताना दिसतायत. यात ते म्हणतायत, बांगड्या म्हणजे शक्तीचं प्रतीक असलं पाहिजे. याच बांगड्या घालणाऱ्या स्त्रिया फक्त घर नाही तर अख्खा देश सांभाळतात. बाकीच्यांना मी बाहेर काढेन का नाही माहीत नाही, पण तुम्हाला मात्र नक्की काढेन. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा लय भारी खेळ सुरू झालाय. नव्याचे नऊ दिवस संपलेत आणि एकमेकांच्या नाकी नऊ आणणं आता सुरू झालंय. दुसऱ्या आठवड्यात काही चतुर म्हणून पुढे आले तर काही फितूर म्हणून, पण तरी या सगळ्यात कोण राईट आहे आणि कोण वाईट हे आता आज भाऊच्या धक्क्यावरती आपल्याला कळणार आहे.
जान्हवी, अभिजितला तुम्ही म्हणालात बांगड्या घाल. बांगड्या घाल म्हणजे काय? बांगड्या म्हणजे शक्तीचं प्रतीक असलं पाहिजे. याच बांगड्या घालणाऱ्या स्त्रिया फक्त घर नाही तर देश सांभाळतात. मी बाकीच्यांना बाहेर काढेल का माहित नाही, पण तुम्हाला नक्की काढेल.
आज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.